त्यांनी काय सांगितलं? रामराजे मंत्री असताना सुद्धा म्हणाले की मान खटावला या पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही. माहितीसाठी तुम्हाला काही फॅक्ट आणि फिगर सांगतो. कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना 1995 साली झाली. त्यापूर्वी काही अपक्ष आमदार, ज्यामध्ये आमदार धोंडीराम वाघमारे होते, त्यांनी शिवसेनेच्या सरकारला समर्थन दिलं होतं आणि मान खटावला त्या बदल्यात पाण्याची मागणी केली होती. आणि त्यानंतर आमदार रामराजे साहेब, आमचे भाचे महेंद्र देसाई या ठिकाणी हलगी हलगी हलगी. रामराजे मंत्री कधी होते? 2006, 7, 8च्या दरम्यान. 1995 साली कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना झाली. ज्या महामंडळाने उरमोडीसारखे प्रकल्प हाती घेतले, ज्या महामंडळाने कॅनलची कामं सुरू केली, त्या खात्याच्या मंत्र्याला हे माहित नसेल का की मान खटावमध्ये पाणी येणार नाही? कशा टाईपचे बेछूट आरोप करतात आणि अशा टाईपचे आरोप लोकांना खरे वाटतात. रामराजेंना एवढं माहित नसेल का की मान खटावमध्ये येणाऱ्या काळात पाणी येणार आहे? खरं तर मान खटावचं पाणी कुणी अडवलं तुम्हाला माहिती आहे का? 1995 साली कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना झाली आणि इरिगेशन खात्याचा संपूर्ण पैसे पश्चिम महाराष्ट्रामध्ये कृष्णा खोरेचं पाणी अडवण्यासाठी वापरलं गेलं. आणि 2002 साली विदर्भातल्या नेत्यांनी 2002 साली विदर्भातल्या नेत्यांनी अनुशेषाची मागणी करून पश्चिम महाराष्ट्राकडे येणारा पैसा थांबवला आणि त्यामुळं पुढची 10 वर्ष कामं थांबली. त्या विदर्भातले नेते कोण होते तुम्हाला माहिती आहे? विदर्भातले आजचे जे भाजपचे नेते आहेत, त्याच विदर्भातल्या भाजपच्या नेत्यांनी मान खटावचा पैसा थांबवण्याचं काम केलं.
आदरणीय अनिल भाऊ देसाई बोलतायत, जोरदार टाळी.
महाराष्ट्र राज्यामध्ये परिवर्तन व्हावं, त्याचबरोबर मान खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये परिवर्तन व्हावं, यासाठी आपल्या सगळ्यांच्या मध्ये ज्या भूमीमध्ये साहेब मोगलांना धनाजी संताजी पाण्यामध्ये घोड्यांना पाणी पिताना सुद्धा दिसत होते. त्या संताजी घोरपड्यांच्या या पावनभूमीमध्ये, या मान मतदारसंघामध्ये महाराष्ट्रामध्ये सुराज्य यावं, पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आदरणीय पवार साहेबांचा झेंडा दिमाखाने फडकावा या भावनेतनं आपल्या सगळ्यांच्या मध्ये शिवस्वराज्य यात्रा घेऊन आलेले महाराष्ट्राचे नेते आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब, या निमित्तानं उपस्थित असलेले आदरणीय निमित्त आदरणीय जयंत पाटील साहेबांचं स्वागत करण्यासाठी उपस्थित असलेले मान खटावमधली सगळी वडीलधारी मंडळी, या परिवर्तनामध्ये साहेब काही जरी झालं, आपण आता सगळे बसलो होतो आणि सर्किट हाऊसमध्ये आपण जी भावना व्यक्त केली, काही जरी झालं तर आदरणीय पवार साहेबांच्या मनामध्ये या मतदारसंघामध्ये परिवर्तन झालं पाहिजे आणि या मतदारसंघाचा आमदार आदरणीय पवार साहेबांचा झाला पाहिजे, ही जी भावना तुम्ही व्यक्त केली, मी हृदयापासून आपल्याला सांगतो साहेब, आपल्या मनामध्ये जी भावना आहे ती काही जरी झालं तर आमच्या मान खटावची जनता तो आपला शब्द आणि आपली जी इच्छा आहे, पवार साहेबांची इच्छा आहे, ती 100% पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. हे पण मला या निमित्तानं आपल्याला सांगितलं पाहिजे. आदरणीय जयंत पाटील साहेब, आपल्याला आठवत असेल साधारण 2014 सालामध्ये मी या तालुक्यामध्ये एक कृषी प्रदर्शन घेतलं होतं इथे इंगळी मैदानावरती आणि आपण हेलिकॉप्टरने त्याचं उद्घाटन करायला आला होता. 14 सालामध्ये साधारण 98-99 सालापासून या मतदारसंघाच्या मध्ये काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहे. 14 सालामध्ये त्या कृषी प्रदर्शनाला आपण आला होता आणि त्यावेळेपासून बघताय या भागातले आमच्यासारखे कार्यकर्ते असतील, आता अभयदादांनी भाषण केलं, आम्ही सगळी मंडळी या भागामध्ये काहीतरी लोकांचा विकास व्हावा, सर्वसामान्य जनतेसंदर्भामध्ये आपण काहीतरी चांगली भूमिका घेऊन जावी या भावनेतून आम्ही सगळेजण मंडळी जातोय. आणि एका बाजूला मगाशी दादासाहेबांनी महाभारताचा रामायणाचा दाखला दिला, महाभारताचं काहीतरी इथं सांगितलं. या भागामध्ये सगळ्या महिला भगिनी समोर बसल्या होत्या आणि या सगळ्या महिला भगिनींच्या समोर आमच्या या आमदारानं डान्स केला आणि तो पण कुठल्या गाण्यावर केला, तो मै हू डॉन, मै हू डॉन. या मतदारसंघाला आता डॉनची गरज नाही, या मतदारसंघाला सर्वसामान्य माणसाला आपला वाटणारा, गोरगरीब माणसांच्या सुखदुःखामध्ये राहणारा, ज्यावेळी गरीब माणसाला गरज वाटेल त्यावेळी त्याचा फोन उचलणारा आणि गरीब माणसाला नावानं हाक मारणारा आमदार पाहिजे, डॉन नको या मतदारसंघाला.
व्यासपीठावर बसलेली मंडळी सुद्धा कमी नाही. बहिणींचा पण सत्कार करू, भाऊजींचा पण सन्मान करू आणि सगळ्यांचा आम्ही सुद्धा सन्मान करायला कुठे कमी पडणारे नाही. या तालुक्यामध्ये जे काही चाललंय ते अत्यंत वाईट चाललेलं आहे. लोकांच्या मनामध्ये अत्यंत धुसफूस आहे. लोकांना वाटतंय की म्हणलं का नाही, म्हणले काय आहे, एक तर मला वाटलं किंवा माझं मत आहे की शासकीय योजना आहे, शासन वाटतंय, कारण तिथं तहसीलदार, प्रांत, सगळी इन्स्पेक्टर सकाळी साहेब ज्यावेळी महिला येत नाहीत त्याच्या आधी प्रांत तहसीलदार साडी वाटपाला घेऊन येऊन बसतात का काय, साड्या घ्यायला येऊन बसतात काय कळलं नाही या तालुक्यामध्ये. ते पहिले खुर्ची बसलेले असतात. तेव्हा महिलेने सांगितलं मी 7 साड्या घेऊन आले आणि ते शासनाचा पैसा आहे, ह्यांचं काय आहे. आणि त्याच्यापेक्षा म्हणले माझ्या घरातले एक नातेवाईक त्या मायणी मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिट झाला होता आणि साधारण आम्ही 40,000 रुपये आम्ही बिल भरले आणि त्यामुळे 40,000 रुपये बिल भरले आणि पुन्हा महात्मा फुले आरोग्य योजनेमध्ये आमचं नाव दिसलंय. त्यामुळे 7 साड्यानं काय होत नाही, 40,000 जोपर्यंत वसूल होत नाही तो पण जिथं जिथं कार्यक्रम होईल तिथली तिथली साडी मी घेऊन येणार आहे, ही सांगणारी आमची भगिनी आहे.